निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे येथे एक अत्यंत दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटना घडली आहे. खेळता खेळता एका 2 वर्षाच्या बालकाचा मृत्यू झाला. त्याला त्याच्याच मोठ्या भावानं डोक्यात लाटणं मारलेलं होतं. मयत बालकाचं नाव देवा विक्रम डोईफोडे, वयवर्ष अवघं 2 वर्ष आहे. ही घटना 21 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली. देवा आपल्या घरी खेळत असताना त्याच्या मोठ्या भावानं लाकडी लाटणं त्याच्या डोक्यावर मारलं. या हल्ल्यामध्ये देवा गंभीर जखमी झाला. या दुर्दैवी घटनेनंतर देवाला त्याचे आई-वडील विक्रम डोईफोडे यांनी तातडीने आडगाव येथील मेडिकल कॉलेजमध्ये दाखल केलं. गेल्या 2 दिवसांपासून त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र 23 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेची नोंद ओझर पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक केदार यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.